संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची पुणे आयोजित संस्कृत श्लोक उच्चारण व स्पष्टीकरण या स्पर्धेत मी कुमार सोहम तुकाराम खवळे. माझा गट क्रमांक आहे 4 आणि माझा विषय आहे श्री हरिस्तोत्रम. श्री हरिस्तोत्रम हे स्वामी ब्रह्मानंद द्वारे लिहिण्यात आले असून श्री हरिस्तोत्र ह्यामध्ये भगवान विष्णू यांची स्तुती केलेली आहे. तर पहिला श्लोक, जगज्जालपालं कचत्कण्ठमालं शरच्चंद्रभालं महादैत्यकालं नभो नीलकायं दुरावारमायं सुपदमासहायं भजेहं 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 भजेहं. प्रस्तुत श्लोकामध्ये स्वामी ब्रह्मानंद म्हणतात की जे सृष्टीचे पालन करतात, ज्यांच्या गळ्यात चमचमती तेजस्वी माला आहे, ज्यांचं मुखमंडल शरद ऋतूतील चंद्रासमान भासतं व जे दैत्यांचा विनाशही करतात, ज्यांची काया निरभ्र निळा आभाळासमान भासते व ज्यांच्या मायेवर विजय मिळवणे अत्यंत कठीण आहे व जे आपल्या पत्नी देवी लक्ष्मी देवी यांच्यासोबत बसलेले आहेत, त्या भगवंताची मी आराधना करतो. दुसरा श्लोक, जराजन्महीनं परानंदपीनं समाधानलीनं सदैवानवीनं जगज्जन्महेतुं सुरानीककेतुं त्रिलोकैकसेतुं भजेहं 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 भजेहं. प्रस्तुत श्लोकामध्ये स्वामी ब्रह्मानंद म्हणतात की जे जन्म, वृद्धावस्था आणि मृत्यू ह्यांच्या पलीकडे आहे, जे सदैव परमानंदात लीन असतात, जे सदैव समाधानातही लीन असतात व जे तिन्ही लोकांना जोडणारे सेतू आहेत व जे देवतांचे सेनेचे रक्षकही आहेत, त्या भगवंताची मी आराधना करतो, त्या भगवंताची मी आराधना करतो. धन्यवाद.